कधी ताप आलाय, जिभेला चव नाही किंवा सर्दी आहे, जिभेला चव नाही आहे, काही खावंसं वाटत नाही, मेतकूट गरमागरम भात खायचा आणि वरून साजूक तूप घ्यायचं, लय भारी लागतं. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. हा नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. याच्यामध्ये आपण घरामधलेच हलके फुलके रेसिपीचे ब्लॉग मी शेअर करत असते आणि आज आपण करणार आहोत डाळींचा एक खमंग पदार्थ. तुम्हाला समजलाच असेल थंबनेल आणि टायटल बघून, मेतकूट. मेतकूट आहे ना असा पदार्थ आहे जो तसं बघायला गेलं तर कुठल्याही सीझनमध्ये खायला चांगला, पण तुम्हाला ना कधी मला आठवते आई किंवा आजी आहे ना असं ताप वगैरे आला की तूप, गरम गरम भात, त्याच्यासोबत भरपूर तूप आणि तोंडी लावणीला मेतकूट द्यायच्या. मेतकुटाने जिभेला चव खूप चांगली येते. आमच्या घरची साधी सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मेतकूट अगदी पारंपरिक रेसिपी आहे, कुठलंही प्रमाण याला असं स्पेसिफिक नसतं. प्रत्येकाच्या घरी आवडीप्रमाणे प्रमाणामध्ये थोडा बदल होतो, काही साहित्यसुद्धा बदललं जातं. आमच्या घरातली साधी सोपी रेसिपी आहे, सगळं प्रमाण या वाटीने घेणार आहे. तर आमच्याकडे म्हणजे मला तरी पर्सनली फुटाण्याची डाळ आवडते, त्यामुळे मी एक वाटी फुटाण्याची डाळ घेते. त्याचबरोबर आपण घेऊया 2 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ, 2 टेबलस्पून मूग डाळ, 2 टेबलस्पून उडदाची डाळ आणि आपण घेतोय 3 टेबलस्पून तांदूळ. तर मस्त डाळी आपण याच्यामध्ये जास्त वापरतो. हे एकदा केलं की 3-4 महिने आरामात टिकतं, पण शक्यतो ताजं ताजं करायचं, कारण यात आपण जे मसाले वापरतो ना त्यांचा फ्लेवर छान टिकून राहतो म्हणून. पण येस, इथं मी जे प्रमाण घेतलंय त्यातलं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त केलं, जसं आवडतं तसं घेतलं तरी पण चालणार आहे. आता आपण डाळी आणि तांदूळ मोजून काढले, थोडेसे मसाले काढले की भाजायला घेऊ. मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल 4-5 लाल सुक्या मिरच्या, 1 छोटा चमचा जिरं, अर्धा चमचा मेथीदाणा, अर्धा चमचा काळी मिरी पूड. त्याचबरोबर आपल्याला लागेल अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. तर आपले मसाले काढून झालेले आहेत. बघितलं किती सोपं आहे. आपल्याला पहिल्यांदा सगळ्या डाळी काढायच्या, थोडे तांदूळ काढायचे, जिरं मिरं मेथीदाणा, लाल सुक्या मिरच्या आणि चवीसाठी हळद, मीठ, हिंग आणि सुंठ पावडर. यामध्ये आपण जी सुंठ पावडर घेतली आहे ती घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातली तरी चालेल, पण घशाला आराम मिळावा म्हणून सुंठ पावडरचा वापर होतो. पण हिंग जरूर घाला, कारण मेतकुटाची खरी चव आणि त्याचा खरा स्वाद असतो ना तो हिंगावर असतो. अगदी वाटलं तर तुमच्याकडे खडा हिंग असतो ना, त्याचा छोटासा तुकडा घेतला पावडर हिंगाऐवजी तरी चालेल. तर हे आपण सगळं काढून घेतलंय, भाजून घेऊया. तर पहिल्यांदा आपण डाळी भाजूया. कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये घेऊया पिवळी मूग डाळ.
त्याचबरोबर यामध्ये उडदाची डाळही घालू आणि यांना मंद आचेवर असे हलके डाग येईपर्यंत खमंग भाजून घेऊ. तर डाळी बघा अशा हलक्या हलक्या खमंग भाजलेल्या आहेत, रंग बदललेला आहे. आता इथे मी एका ताटावर कॉटनचं स्वच्छ कोरडं कापड ठेवले, त्यावर डाळी काढूया आणि कढईमध्ये हरभऱ्याची डाळ भाजून घेऊ. आता मेतकूट भाजत असताना पहिल्यांदा आपण मूग आणि उडदाची डाळ एकत्र भाजली, कारण त्या बारीक आहेत, एकसारखाच वेळ लागतो भाजायला. हरभऱ्याची डाळ मात्र आपण सेपरेट भाजतो, वेगळी भाजतो, कारण तिला भाजायला जास्त वेळ लागतो, म्हणून वेगवेगळ्या भाजायच्या. आणि मेतकुटाची चव कशावर असते माहिती आहे का? तुम्ही हिंग तर घालाच, प्रमाण पण आपण जसं घालतो त्यावर असते, पण डाळी कशा भाजतो याच्यावर सुद्धा मेतकुटाची चव अवलंबून असते. त्यामुळे डाळी तांदूळ जे काही आपण भाजतोय ते भाजताना मंद आचेवर छान खमंग भाजायचं, म्हणजे चवीला छान लागतं. हरभऱ्याची डाळ पण भाजून झाली आहे, काढून घेऊया. आता भाजूयात तांदूळ. तांदूळही आपल्याला मंद आचेवर एकदम छान असे फुलेपर्यंत भाजायचे. तांदूळ डाळी तर भाजल्यानंतर अशा थोड्याशा तांबूस वगैरे डाग येतात, पण तांदूळ जसे भाजले जातात ना ते आत्तापेक्षा जास्त पांढरट होतात. मंद आचेवर एक 2-3 मिनिटं भाजूया. हे बघा तांदूळही मस्त भाजलेले आहेत, मगाशी असे बारीक होते, आता चांगले फुललेले आहेत. आता आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मिरचीमधल्या बिया आपण काढून टाकूया, कारण काय होतं ना आपल्याला कचकच नको आहे आणि बिया जर मिक्सरमध्ये नीट बारीक झाल्या नाहीत तर मेतकुटात कचकच लागू शकते. त्यामुळे मी मिरचीमधल्या बिया काढून घेते. शिवाय मेतकूट जास्त तिखट पण होऊ शकतं, म्हणून तुम्हाला जर तिखट पाहिजे तर तुम्ही पाहिजे तर वरून थोडीशी मिरची पावडर घालू शकता किंवा बियांसहित वापरू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं. मिरचीच्या बिया काढून घेतल्या. आता मसाले भाजूया. आता कढईमध्ये घालूयात मिरच्या, काळी मिरी, मेथीदाणा आणि जिरं. सोबतच आपण घालूया फुटाण्याची डाळ आणि हे आपण 2 मिनटं मंद आचेवर भाजून घेऊ. तर हे मसाले भाजायला काही फार वेळ लागत नाही, अगदी 1-1.5 मिनिटामध्ये भाजून होतात. आणि फुटाण्याची डाळ आधीच भाजलेली असते, ती पण आपल्याला फक्त गरम करायची आहे, म्हणून हे सगळंच मी एकत्र घातलं. गॅस एकदम कमी करते आणि याला 2 मिनटं असं चांगलं कडकडीत तापेपर्यंत भाजून घेणार आहे. आणि मेतकुटाची एक गंमत सांगते हां. आईने गावाकडे होतो आम्ही राहायला, मेतकूट करून आणलं, गिरणीतनं दळून आणायचं त्यावेळी, काही घरी मिक्सर वगैरे नव्हते ना, एवढ्या डब्यामध्ये ठेवलं होतं. आणि आम्ही आजोळी म्हणजे मामाच्या गावीच राहायचो आणि आईने आणून ठेवलं, आई कुठेतरी बाहेर गेली होती आणि माझ्या मामाची मुलगी आमच्या घरी खेळायला आली, 1.5-2 वर्षांची असेल, आणि ती म्हणली मला भूक लागली, काहीतरी खायला दे. तर माझी मोठी बहीण आहे, तिला पण काही कळत नव्हतं, माझ्यापेक्षा 2 वर्षांनीच तर मोठी आहे. तिने तो डबा घेतला, ते मेतकूट वाटीमध्ये असं घेतलं, तिला चमचा दिला आणि ते मेतकूट तिला भरवायला लागली. एकतर गावाकडे <laughs> मेतकूट खूप तिखट करतात आणि तुम्ही इमॅजिन करू शकता हे कोरडं मेतकूट, ते सुद्धा थोडंसं तिखट, आणि ते 1.5 वर्षाची मुलगी.
काय झालं असेल तुम्हालाही माहिती आहे आणि आईने आल्यानंतर आम्ही किती धपाटे खाल्ले हे आम्हाला माहिती आहे. <laughs> बरं, आता हे तुमच्याशी बोलता बोलता भाजून झालंय, काढून घेऊया. आता हे धान्य बऱ्यापैकी गार झालेलं आहे, तर मी काय करते, ते ताटामध्येच काढून घेते. आता हे धान्य हलकं गरम असताना यावर घालूयात हळद, मीठ, हिंग आणि सुंठ पावडर. गरम असतानाच घालायचं. मी कापड काढून ठेवलं, नाहीतर कापड हळदीमुळं पिवळं होईल म्हणून. याला मिसळून घेऊ. हिंग आणि हळदीचा मस्त सुवास येतोय. याला मिसळून घेतलंय, संपूर्ण गार करूया. आता आपले हे सगळे जिन्नस गार झालेले आहेत. मिक्सरमध्ये काढून याला बारीक करायचं, मेतकूट तयार होतं. फक्त लक्षात घ्या, आपल्याला काय आहे ना, भांडं व्यवस्थित कोरडं पाहिजे, पाण्याचा हात लागायला नको. हे बारीक झालंय, हे बघा मस्त रंग आलाय आणि आपलं हे मेतकूट तयार झालं. याला बारीक कसं केलंय, आपलं रवाळ ठेवलंय बरं का, एकदम पिठासारखं मैद्यासारखं बारीक करायचं नाही, हलका कण असला तरी चालतो. तर रंग कसा आलाय सांगा, मस्त आलाय ना मेतकुटाला रंग. हळद घातल्यामुळे रंग छान येतो, शिवाय चवही चांगली येते. काचेची कोरडी बरणी घेतली आहे, स्वच्छ धुतली, कोरडी करून घेतली, पाण्याचा हात नको, चमचा वगैरे सगळं कोरडं करायचं, म्हणजे मग कुठे पाण्याचा स्पर्श होणार नाही आणि काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. हे मेतकूट एकदा करून ठेवलं की 2-3 महिने आरामात टिकतं. पण तुम्ही धान्य भाजता कसं, त्याला वापरता कसं, या सगळ्या गोष्टींवर ते किती जास्त टिकतं हे अवलंबून आहे. तुम्ही जर ह्युमिड म्हणजे मुंबई किंवा गोव्यासारख्या दमट हवेच्या ठिकाणी राहताय तर हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरी पण चालेल. पण तुम्ही असं नॉर्मली कोरड्या हवेमध्ये राहताय, जसं की दमट हवा नाही आहे, तर हे अगदी 6 महिनेसुद्धा टिकतं बरं का. पण जितकं चांगलं तितकं खमंगपणा जास्त लागतो. याला मी भरून ठेवते आणि आपलं हे मस्त खमंग मेतकूट तयार झालं. हे महिनाभर पुरेल इतकं मी करून ठेवलेलं आहे, पुढच्या महिन्यात पुन्हा करणार. आता हे तयार होत असतानाच, म्हणजे हे गार होत होतं तोवर मी मस्त हातसडीचा इंद्रायणीचा भात लावलाय, गुरगुट्या केलाय, थोडा मऊ मऊ केलाय. तर कसं खायचं सांगते. मस्त गरम गरम मऊ मऊ असा इंद्रायणीचा भात, त्याच्यावर भरपूर असं साजूक तूप आणि त्याच्यावर मेतकूट. तर मेतकूट भात खाताना तुपाला हात आखडता घ्यायचा नाही. गरम गरम असा मऊ मऊ गुरगुट्या भात, त्याच्यासोबत मेतकूट आणि मस्त असं साजूक तूप, इतकं भारी लागतं. कधी ताप आलाय, जिभेला चव नाही किंवा सर्दी आहे, जिभेला चव नाही आहे, काही खावंसं वाटत नाही, मेतकूट गरमागरम भात खायचा आणि वरून साजूक तूप घ्यायचं, लय भारी लागतं. तर माझं खूप आवडतं फूड आहे हे. म्हणजे कधी वरण जरी करायचा कंटाळा आला आणि मेतकूट घरामध्ये असेल तर खूप छान लागतं. आणि हे मेतकूट मी म्हणते बरं का की 2 महिने टिकतं, पण खरं सांगते मी एकदा केलेलं मेतकूट होतं ना, ते 6 महिन्यापर्यंत त्याला आळीजाळी लागली नाही फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा. कारण त्याला जर व्यवस्थित वापरलं, आणि व्यवस्थित तुम्ही भाजल्या डाळी वगैरे सगळ्या तर अगदी छान होतं. तर तुम्हीसुद्धा ही मेतकुटाची रेसिपी नक्की करून बघा. आणि याचा फक्त एक रूल आहे, मेतकूट खाताना तूप मात्र भरपूर घ्यायचं. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.